होय, देवेंद्र फडणवीसांचा फोन आला होता. शरद पवार स्पष्टच बोलले, निवडणूक आयोगावर चिडले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवर भाष्य करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आल्याची माहिती दिली. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होत आहे, त्यासाठी आमच्या सर्व बैठका झाल्या असून आम्ही सुदर्शनजी यांचा फॉर्म भरलेला आहे. सत्ताधारी पक्षाने त्यांचा उमेदवार जाहीर केला होता. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून दोन ते तीन नावाची चर्चा केली. त्यानंतर सर्वांचं एकमत झालं. जे उमेदवार सत्ताधारी पक्षाने दिलेले आहेत त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला फोन केला. एन डी एचे उमेदवार श्री राज्यपाल हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि म्हणून सहकार्य करावे अशी विनंती त्यांनी केली. मी म्हटलं शक्य नाही, कारण ते वेगळ्या विचाराचे आहेत, अशी माहिती पत शरद पवारांनी पत्रकार परिषदेत दिली. भाजपकडून उपराष्ट्रपतीपदासाठी एन डी एचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राचे राज्यपाल सी राधाकृष्णन यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतर भाजपच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षाच्या प्रमुखांना फोन केला. भाजपच्या उमेदवारास पाठिंबा देण्याची विनंती मुख्यमंत्र्यांनी केली, मात्र शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी ती विनंती अमान्य केली. याबाबत आता शरद पवारांनी माहिती दिली. शरद पवारांनी झारखंडचे माजी मुख्यमंत्री सोरेन यांच्या अटकेचा दाखला दिला. सोरेन हे राज्यपाल यांना भेटायला गेले असता एजन्सीने त्यांना अटक केली आणि त्यावेळी हे राजभवन आहे, मला बाहेर अटक करा असं सोरेन सांगत होते. असे हे उमेदवार ज्यांच्या राजभवनात मुख्यमंत्र्यांना अटक होते, सत्तेचा दुरुपयोग होते असं म्हणत एन डी ए आघाडीच्या उमेदवारांवर शरद पवारांनी टीका केली.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं आणि मला सुचवलं की हे जे उमेदवार आहेत आजच्या सत्ताधारी पक्षानं आपल्या पुढे दिले, त्या उमेदवारांना तुम्ही लोकांनी मदत करावी का, तर ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि महाराष्ट्राचे राज्यपाल असल्यामुळे महाराष्ट्राच्या मतदारांनी आपल्या राज्यपालाला मतदान करावं ही विनंती त्यांनी मला केली आणि नंतर कळलं मला उद्धव ठाकरेंनी नाही केली. मी त्यांना सांगितलं शक्य नाही. नंतर मला कोणतं विचारलं काय शक्य नाही, तर शक्य नाही सरळ सरळ आहे ते आमच्या विचाराचे नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.